अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा उपाय, तोडगा किंवा कुठल्याही प्रकारची सेवा सांगणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छान अशी स्वामींची प्रार्थना पाहणार आहोत, जी प्रार्थना केल्याने आपल्याला कुठले फायदे होणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये. रोज रोज तुमचा रोज या प्रार्थनेचा तुम्हाला जर तुम्ही रोज जर ही स्वामींच्या समोर बसून प्रार्थना केली तर तुम्हाला खरं सांगते जे अगणित फायदे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. एक छान बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. तो बदल काय आहे, ही प्रार्थना काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला पूर्ण माहिती कळेलच. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला माहिती देखील पूर्ण कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, आपण स्वामींची भक्त आहोत, स्वामींची सेवेकरी आहोत. आता मी तर सांगेल तुम्हाला की बा आपण मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते की ही सेवा करा, ती सेवा करा, हे तोडगे करा, हे उपाय करा. पण मी असं नाही म्हणणार तुम्हाला कधी की स्वामींची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधी कुठल्या प्रकारची समस्या येणार नाही, संकट येणार नाही, कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला जाणवणार नाही, असं नाही आहे. आपण ज्यावेळेस अध्यात्माकडे वळतो त्यावेळेस काय होतं किंवा स्वामींच्या सेवेमध्ये येतो त्यावेळेस काय होतं, जी कुठली मोठी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये संकट येणार होतं, समस्या येणार होती, कुठल्या प्रकारचा मोठा मोठी आयुष्यामध्ये वाईट गोष्ट घडणार होती, ती गोष्टीची झळ आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये जाणवते. ती का तर फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे. त्याच्यामुळे म्हणते की एकदा तरी स्वामींच्या सेवेमध्ये या मार्गामध्ये या स्वामींची रोज निखंड न पडता सेवा करा आणि अनुभूती नक्कीच घ्या. म्हणजे काय आहे ना, जिथे आपला हात जायचा होता तिथे फक्त बोटावर भागलं, अशी ही स्वामींची सेवा आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपले स्वामी महाराज जे काही संकट आहे, प्रखर संकट आहे, खूप कठीण समस्या आहे आणि आपण या दोन्हीच्या मध्ये आपले स्वामी महाराज उभे आहेत. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते आपली मदत करतात, आपली आपली समस्या सोडवतात, संकट सोडवतात. त्याच्यामुळे नक्कीच स्वामींच्या सेवेवरती विश्वास ठेवून स्वामींच्या मार्गामध्ये या की खरं सांगते, एकदा स्वामींच्या मार्गामध्ये आले ना की परत तुम्ही कधीही स्वामींचा मार्ग सोडून जायची तुमची कधीच इच्छा होणार नाही आणि खूप मोठे बदल तुमच्या आयुष्यामध्ये, चांगले बदल हे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मंडळींनो, तुम्हाला पण जर वाटत आहे का की आपण आपला प्रत्येक दिवस हा चांगला जावा, प्रत्येक दिवस चांगला जावा, त्याचबरोबर आपल्या आपण जे हातामध्ये रोज काम घेतो आहे, कुठल्या प्रकारचं एक टार्गेट असतं आपल्या हातामध्ये किंवा एक काम आपण हातामध्ये घेत असतो, ते काम पूर्ण व्हावं अशी आपली खूप इच्छा असते, ते पण विना संकट, विना कुठल्या प्रकारची समस्या येता, तर त्यासुद्धा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी त्याचबरोबर स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहावी, स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी असावे, त्यांचा वरद हस्त तुमच्या पाठीशी असावा, असं जर वाटत असेल तर एक छानशी प्रार्थना, जी प्रभावशाली प्रार्थना आहे, जी तुम्हाला रोज स्वामींच्या समोर बसून हात जोडून ती प्रार्थना म्हणायची आहे. ती प्रार्थना काय आहे ते तर सांगणार आहेचच, पण त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल की या प्रार्थनेमुळे तुम्हाला सांगितलं आहे की दिवस तुमचा खूप छान जाणार आहे, तुमच्या हातामध्ये घेतलेलं प्रत्येक काम हे यशस्वी होणार आहे, स्वामींची कृपा तुमच्यावर असणार आहे. त्याचबरोबर तुमचं मन खूप खचलेलं आहे, आत्मविश्वास तुमचा पूर्ण डगमगलेला आहे, आत्मविश्वास संपलेला आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये आता तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह विचार करण्याची क्षमताच राहिलेली नाही आहे, तर आवर्जून सांगेल की नक्कीच ही प्रार्थना तुम्ही रोज करा. रोज स्वामींच्या समोर झोपण्यापूर्वी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे.
तर त्याला काही म्हणजे तुम्हाला सांगेल की याला काही असं नियम वगैरे काही नाही आहेत. फक्त रात्री झोपण्याच्या पूर्वी थोडंसं हातपाय धुवून स्वच्छ होऊन आपल्याला स्वामींच्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. जिथे तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे तिथे दिवा लावून तुम्हाला बसायचं आहे, आसन घेऊन आसनावरती बसायचं आहे आणि स्वामींसमोर एक छानशी अशी प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना केल्याने काय होईल तर स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहील. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की स्वामींची ज्या भक्तावर कृपादृष्टी असते त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कुठल्या प्रकारचं अपयश हे नसतंच, फक्त यश आणि यशच असतं. त्याच्यामुळे सांगेल की नक्कीच ही प्रार्थना रोज आवर्जून प्रत्येकाने ही प्रार्थना करायला विसरू नका. ती प्रार्थना काय आहे तर नक्कीच सांगेल की ही प्रार्थना केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय होतं की आपल्या मनामध्ये जे काही आहे, आपण दिवसभरामध्ये जे काही केलं, काही चुका केल्या, काही चांगली कामं केलं, जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपण आपल्या स्वामी रायांजवळ किंवा इतर ज्या देवतांना तुम्ही मानता त्या देवे त्या देवांच्या अधिष्ठानासमोर बसून तुम्हाला ती प्रार्थना करायची आहे. आणि स्वामी महाराजांना ते तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी महाराज आज दिवसभरामध्ये माझ्याकडून ह्या गोष्टी झाल्या किंवा ह्या चुका झाल्या. म्हणतात ना की एक प्रकारे म्हणजे घरी आल्यावरती समजा कोणीच नाही आहे तुमच्या घरामध्ये, काही तुम्ही रूम करून राहत आहात किंवा तुम्ही कॉलेजचे कॉलेजमेट आहात किंवा तुम्हाला म्हणजे किंवा तुम्ही नोकरीसाठी बाहेर गावामध्ये राहत आहात, तुम्हाला कोणीच घरा म्हणजे घरामध्ये कोणी बोलायला नाही आहे, काही सांगायला नाही आहे, किंवा कधी कधी असंही असतं की खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे पण कुठेतरी मन मोकळं करावं अशी एकही व्यक्ती घरामध्ये नसते. तर त्या त्यासाठी सांगेल की नक्कीच आपल्या स्वामी महाराजांना आपल्या मनात प्रत्येक गोष्टी सांगायला सुरुवात करा. असं समजा की स्वामी महाराज आपल्या घरामध्ये आहे, त्यांचा अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं म्हणजे काय, त्यांचं लक्ष आपल्यावरती असणं. म्हणूनच सांगते की जे काही तुमच्या मनामध्ये आहे, जे काही तुमच्या आयुष्यात घडतं आहे ते सगळं आणि सगळं मनमोकळेपणाने स्वामी महाराजांना सांगायला सुरुवात करा. कारण की ती एकच व्यक्ती आहे, एकच अशी व्यक्ती जी आपल्यासाठी बसलेली आहे, जी सगळं काही आपलं दुःख असेल सुख असेल ते सगळं ऐकण्यासाठी ती आपल्यासाठी बसलेली आहे. ती कधीच तुम्हाला म्हणणार नाही की नाही तुझं दुःख नको सांगू किंवा तुझं सुख नको सांगू, तुझं तुझ्याजवळच ठेव, असं कधीच म्हणणार नाही. म्हणून आपली ती स्वामी महाराज आपली आई आहे. आईजवळ जसं आपण मन मोकळं करतो तसं आपल्याला आपल्या स्वामी महाराजांजवळ रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला मन मोकळं करायचं आहे. प्रत्येकाने हे करायला करा. मी खरं सांगेल आवर्जून करा आणि अनुभूती घ्या. बघा आपलं मन सुद्धा हलकं झाल्यासारखं वाटेल. काही गोष्टी असतात ज्या आपण कोणाजवळही मन मोकळेपणाने बोलू शकत नाही, फक्त आणि फक्त स्वामी महाराजांना बोला. मी सुद्धा सांगते कधी कधी रोजची देवपूजा करत असताना मंत्र सुद्धा तर म्हणतेच, पण त्याचबरोबर काही जरी मनामध्ये असेल तर ते स्वामी महाराजांना आधी सांगते. काही असू दे, सुख असू दे, दुःख असू दे, काही सुद्धा असू दे, त्या सगळ्या गोष्टी मी स्वामी महाराजांसोबत नक्की शेअर करते. तुम्ही सुद्धा ही सवय लावून घ्या. तर ती प्रार्थना काय आहे जी तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी ती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला सांगितलं की जिथे तुमच्या देव्हाऱ्यात स्वामींचं अधिष्ठान आहे, फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे आसन घेऊन दिवा लावून तुम्हाला बसायचं आहे, हातपाय धुवून बसायचं आहे झोपण्यापूर्वी. आणि स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, मी तुमचाच आहे, हे घर तुमचं आहे, मी जे काही करतो आहे त्यावर तुमचं लक्ष असू द्या.
त्याचबरोबर मी जे काय माझ्याकडून तुम्ही जी काही सेवा करून घेत आहात त्याच्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. माझं मन कधीही विचलित होऊ देऊ नका. माझ्या मनामध्ये माझे कुठल्याही प्रकारचे वाईट विचार कोणाबद्दल येऊ देऊ नका. असं म्हणतात ना की कोणाबद्दलही राग, मद, मत्सर, द्वेष, तिरस्कार हा कुठल्याही प्रकारचा माझ्या मनामध्ये कधीही कोणाबद्दल येऊ देऊ नका. माझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त इतरांबद्दल एक आदर किंवा त्यांना माझ्याकडून आनंद कसा मिळेल किंवा माझ्याकडून ते कधीही कुठल्या प्रकारची नाराज होणार नाहीत अशा प्रकारची माझी वृत्ती असू द्या, वागणूक असू द्या, जेणेकरून कुठल्याही म्हणजे कुठल्याही व्यक्तीला माझ्याकडून कधी त्रास होणार नाही. त्याचबरोबर मी जे काही करतो आहे, म्हणजे जी काही कामं करतो आहे किंवा जे काही करतो आहे दिवसभरामध्ये त्यावर तुमचं लक्ष असू द्या. आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्याच्या म्हणजे जो काही योगक्षेम आहे, माझा संसार असेल किंवा माझे जे काही गोष्टी असतील त्या सगळ्यावर तुमचं लक्ष असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांना अशी प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, मा तुमचे जे काही शब्द आहेत ते शब्द माझ्या कानावरती सदैव पाठी म्हणजे कानावरती असू द्यात आणि तुमचा हात माझ्या सदैव पाठीशी असू द्यात. ते शब्द म्हणजे काय, तर भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या शब्दाची आठवण मला पदोपदी पावलं पावली असू द्यात, जेणेकरून मला एक म्हणजे आधार वाटेल की स्वामी महाराज तुम्ही माझ्या पाठीशी आहात. म्हणजे कुठल्याही प्रकारचं मोठं काम हाती घेण्याच्या अगोदर किंवा कुठल्याही प्रकारचं संकट आलं, त्रास आला आयुष्यामध्ये, तर नक्कीच भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे ब्रीद वाक्य आहे स्वामी समर्थ महाराजांचं ते नक्कीच माझ्या कानावर सदैव सदैव माझ्या पा कानावर आणि माझ्या सोबत असेल. ह्या गोष्टीची मला जाणीव असू द्या. त्याचबरोबर मोठ्यांचा आदर, लहानांबद्दल प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये असू द्यात आणि कोणाबद्दलही कधीही कोणा माझ्या म्हणजे माझ्याकडून त्रा कोणाला त्रास होईल अशी माझी वागणूक कधीही असू नका देऊ. अशा प्रकारे तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. दिवसभरामध्ये माझ्या हातून ज्या काही चुका झाल्या असतील, नकळतपणे ज्या काही मी जिथे चुकलो असेल ती तिथे तुम्ही माझ्या त्या चुकांवरती आळा घाला आणि तिथे मला माफ करा. अशी एक साधी सोपी जे काही तुमच्या मनामध्ये आहे ती सगळी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांबरोबर स्वामी महाराजांसमोर तुम्हाला व्यक्त करायची आहे, त्यांना सांगायचे आहे. फक्त मनात जे काही आहे ते सांगत चला, सांगत चला स्वामी महाराजांपुढे आणि सांगा की माझा प्रत्येक दिवस हा तुमच्या आशीर्वादानेच चालू होऊ द्या आणि तुमच्या आशीर्वादानेच संपू द्या, जेणेकरून माझा आत्मविश्वास कधीही डगमगणार नाही. हाती घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये मला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, समस्या येणार नाही. तर अशा प्रकारे ही छोटीशी छानशी प्रार्थना करून रोज रात्री सवय लावा असं मन मोकळं करण्याची, स्वामींसमोर ही प्रार्थना करण्याची. आणि बघा तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा खूप चांगला जाईल. म्हणतात ना, आपण कधीही मंदिरामध्ये काहीतरी मागण्यासाठी किंवा देवासमोर ज्यावेळेस हात जोडतो त्यावेळेस काही मागण्यासाठी आपण हात नाही उचलायचे असतात किंवा हात जोडायचे नसतात. तर आपल्याला देवानी किंवा आपल्या स्वामींनी आपल्यासाठी खूप काही दिलेलं आहे, खूप काही केलं आहे, त्यासाठी आभार व्यक्त करावा, यासाठी आपण हात जोडायला पाहिजे, मंदिरात गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपली ही वृत्ती पाहिजे. आपण स्वामींची सेवेकरी आहोत, काही मागण्यासाठी कधी हात उचलू नका, हात जोडू नका, कारण की स्वामी महाराजांना माहिती आहे की आपल्याला काय पाहिजे आहे, काय आपल्या आयुष्यामध्ये कमी आहे, काही त्रास आहे, काही संकट आहेत. आणि स्वामी महाराजच फक्त ठरवतात की योग्य वेळ आली की ते आपल्याला भरभरून देत असतात. फक्त आणि फक्त आपलं काय कार्य आहे तर रोजची नित्यसेवा खंड न पडता करणे, पंचमहायज्ञ करणे, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करणे, त्यांची पूजापाठ करणे, पितरांची सेवा करणे, फक्त या गोष्टी तुम्ही रोजच्या रोज करत चला, सेवेकरी घडवत चला. बघा तुमचे सगळे सगळे प्रश्न, नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे ह्या गोष्टींनी सुटलेले असतील. म्हणजे शाश्वती मी तुम्हाला देते, कारण या सगळ्या गोष्टी मी करते रोज, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे की नक्कीच स्वामी महाराजांसमोर ही रोज रात्री झोपण्यापूर्वी प्रार्थना करा, मन मोकळं करा. बघा तुम्हाला ही हलकं झाल्यासारखं वाटेल, तुमचं मन हलकं झाल्यासारखं वाटेल आणि खूप छान असं प्रसन्न आणि छान झोप पण लागेलच, पण तुमचा दिवस येणारा प्रत्येक दिवस देखील हा चांगला जाईल. आणि हो, अजून एक गोष्ट, रोज सकाळी उठल्यावरती देखील तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह स्वामी समर्थ महाराजांसमोर बोलायचं आहे. ते म्हणजे काय, स्वामी महाराज तुमच्या कृपेमुळे माझं आयुष्य हे खूप सुखी समाधानी आहे, माझ्या मनाला समाधान आहे की मी मी या स्वामींच्या सेवेत आहो, मार्गात आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला आता समाधान वाटत चाललेलं आहे. तुमच्या कृपेने स्वामी महाराज, तुमच्या कृपेने मी माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला यश मिळतं आहे. अशा पॉझिटिव्ह गोष्टी बोलत चला, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या दिवसभराची सुरुवात ह्या पॉझिटिव्ह गोष्टींनी जर केली तर सगळा दिवस पण चांगला जाईल आणि सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी देखील, सकारात्मक गोष्टी देखील आपल्या आयुष्यात ह्या होत असतील आणि होत जातील देखील. तर अशा प्रकारे छानशी छोटीशी प्रार्थना घेऊन तुमच्यासमोर आली होती. झाली सेवा स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.